जे ते मार्गदर्शक आहे, त्यांनी उन्हाळे पावसाळे खाल्लेले आहे, ते सेनापती सारखं काम करत असतात. तुमच्यावर ज्या टायमाला संकट येत असते, तुमचे आई वडील सर्व अर्थानं पहिल्यांदा धावून येत असतात. काटा त्या पोराच्या पायात रुजतो, अश्रू मात्र त्या आईच्या डोळ्यातून येत असतात. एवढं प्रेम आणि आत्मीयतेने तुम्हाला वाढवलेलं असते. ते एक आता बऱ्याचदा जे काही शवयात्रा असते तिच्यामध्ये एक गाणं बऱ्याचदा म्हटलं जाते, विसरू नको रे आई बापा झिजवली त्यांनी काया, अशा पद्धतीने म्हटलं जात असते. आणि हेच मी सांगत असतो की तुम्ही कोणी व्हा, तुम्ही डॉक्टर व्हा, वकील व्हा, इंजिनियर व्हा, जे तरुण मंडळी आहे त्यांना माझं तेच सांगणं, तुम्ही कोणी व्हा, जगातलं सर्वोच्च पद तुम्ही दाखल घ्या, परंतु तुमच्या आईवडिलांना, ज्येष्ठ नागरिकांना, आईवडिलांनाच नाही तुमच्या घरामध्ये असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना विसरू नका. त्यांची पुरेपूर तुम्ही सेवा करणं तुमचं काम आहे आणि ते केलंच पाहिजे. आणि त्याच्याकरता राज्यानं सतत जबाबदाऱ्या टाकलेल्या आहे. राजनीतीच्या मार्गदर्शक तत्वाअंतर्गत 36 अंतर्गत दिलेलं आहे की प्रत्येक देश नागरिकाचं जे सेवा जे ज्येष्ठ आहेत त्यांचं सेवा शुश्रूषा करणं त्यातल्या कुटुंबाची जबाबदारी आहे, त्यांची जबाबदारी आहे. जर ते अपयशी ठरले तर ते शासनाकडे यावं, पण तशी गरज पडणार नाही. परंतु त्याकरता तुम्हीही ज्येष्ठ नागरिकांनी थोडंसं कायद्याचं आणि आपल्या मार्गदर्शकांचं थोडंसं अवगत असलं पाहिजे की असे कोणतेही व्यवहार करताना, काही करताना तुम्ही वकिलाकडून किंवा तुमच्याशी जवळ असणाऱ्या व्यक्तीकडून तुमचं जे वहिवाट आहे, वसियतनामा जो आहे तो योग्य प्रकारे केला पाहिजे, तरच तुम्हाला तेवढी त्याची किंमत असते. नाहीतर काय होत असते की तुम्ही तुमचं आयुष्य त्या कुटुंबाला काय देत असता, तुम्ही तुमचं आयुष्य जमिनीमध्ये घालून टाकलेलं असते, मातीत घालून टाकलेलं असतं. त्याच्यानंतर एक संपत्तीचा फार मोठा डोंगर तुमच्या मुलाबाळांकरता तुम्ही उभा केलेला असतो. म्हणजे काय आहे की त्याचे दिवस सुखी करताय, त्याच्याकरता तुम्ही तुमचे दिवस दुःखात घालताय ज्येष्ठ नागरिक. आणि काय होते की ज्या टायमाला खऱ्या अर्थानं बहार येते, तुमचे पोरं सोरं येतात, सूनबाळ येते, तुमचा पोरगा नोकरी लागतो आणि त्या टायमाला तुम्हाला अपेक्षा असते की चांगले दिवस आले, आता अच्छे दिन आ गए, परंतु तुमचे अच्छे दिन आते नाही, तुमचे उलटून ते दिवस जे आहेत ते डबघाईला जातात. तर म्हणून मी एक शायद त्याच्याबद्दल म्हणतो की जब वक्त गुलिस्तां पे पड़ा था तो खून हमने दिया. ह्या घराला ज्या टायमाला तुम्हाला गरज होती, तुमच्याकरता एक वेळ जेवण करून मी तुम्हाला शिकवलं, आई वडिलांनी एक वेळ जेवण करून त्यांना शिकवलं, ते पैसे बाजूला टाकले. जब वक्त गुलिस्तां पे पड़ा था तो खून हमने दिया, और अब बाहर आई तो कहते तेरा कुछ काम नहीं. म्हणून याकरता ज्येष्ठ नागरिकांनी खऱ्या अर्थानं विचार केला पाहिजे आणि त्यांच्या जे मुलं आहेत, तरुण आहेत, त्यांनी आईवडिलांचा विचार केला पाहिजे की ह्या माणसानं आपल्यासाठी किती खस्ता खाल्ल्या आहे, आणि हाही विचार केला पाहिजे. आणि हे करत असताना तरीही काही लोक ऐकत नाही, म्हणून कायद्यानं त्यांच्यावर एक जबरदस्त बडगा ठेवलेला आहे आणि तुम्ही शासनाचं या महाराष्ट्र राज्याच्या त्या कायद्याचं टाळ्या वाजून स्वागत केलं पाहिजे की तुमची प्रॉपर्टी पुन्हा रिटर्न. ऐकत नाही का पोरगा? नाही, एसडीएम कडे अर्ज टाका, महिनाभरामध्ये टाइम बार केलेला आहे, लगेच तुम्हाला तर पैसे दे नाहीतर रिटर्न. एवढी ताकद या शासनानं दिलेली आहे, कायद्यानं दिलेली आहे. म्हणजे ज्या पद्धतीने म्हटलं जाते किंवा कोर्टामध्ये, कोर्ट कचेऱ्यामध्ये तारीखवर तारीख, तुम्ही कुठं काय घसरणार आहे इथं, त्याच्याकरता एसडीएम हे नजीकचं नियंत्रण दिलं आहे प्रांत, जसं बोदवडचा भुसावळ प्रांत आहे. तुम्ही ताबडतोब तुमची प्रॉपर्टीचा अर्ज की हे प्रॉपर्टी या या नावावर केलेले आहे आणि याला हे रिव्हर्स करून द्यावं, अशा पद्धतीने ती जबाबदारी आहे त्या मुलांवर. त्यांचं ते कर्तव्य नवे नवे त्यांचं कर्तव्यच आहे ते, आणि जे कर्तव्याला विसरले त्याला कायद्याचा दणका बसल्याशिवाय राहत नाही. म्हणून नागरिकांनो तुम्ही जागृत असलं पाहिजे. जर तुमच्या हातून वसियत निघून गेली असेल तर तुम्ही कायद्याचा आधार घ्या. तुम्हाला मोफतमध्ये ज्येष्ठ नागरिकांमध्ये माझ्या वकील बांधवांशी मी चर्चा केली, सगळ्या वकील बांधवांनी एका सुराने सांगितलं, विनामूल्य बोदवड तालुका वकील संघ विनामूल्य तुम्हाला तुमचे कायद्याचा अर्ज वगैरे टाकण्याकरता तयार आहे, विनामूल्य. या गोष्टीचं तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे की तुमच्याकरता तुमचे कुटुंब नसेल पण हे वकील लोक तयार आहेत, तुमचे मुलं बाळं म्हणून काम करतील. कारण का? कारण तुम्हाला तेवढाच अधिकार आहे, तुम्ही आमच्याकरता मार्गदर्शक आहे, तुम्ही आमच्याकरता देवतुल्य आहात. म्हणून जे भारतामध्ये जे वयोवृद्ध आहे आणि इथं आलेल्या वयोवृद्ध सगळे जे लोक आहेत त्यांना मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी तेवढी तरी तत्परता दाखवली आणि या कार्यक्रमाला उपस्थिती दिली. खऱ्या अर्थानं आपल्या याच्यामध्ये सुजलाम सुफलाम जो देश आहे तो त्यामुळेच होत असतो. ज्या टायमाला तुम्ही तुमच्या घरातल्या व्यक्तीचे कुटुंब कसं आहे याची ओळख जर एका मिनिटात करायची असेल तर त्या कुटुंबातल्या त्या वृद्ध माणसाचे काय काय त्याची परिस्थिती आहे ते पहा. त्या कुटुंबातल्या परिस्थिती जर त्या माणसाला गादी पलंगवर बसलेला असेल, तो म्हातारा बसलेला असेल, ती आजी बसलेली असेल तर समजून जायचं की ते कुटुंब सधन आणि चांगलं आणि विचारशील कुटुंब आहे, नैतिकता पाळणारं कुटुंब आहे. अशा पद्धतीने तुम्ही लोकांनी तुमच्या हक्क अधिकारांना पुन्हा चॅलेंज केलं पाहिजे, पुन्हा आले पाहिजे. आणि तुम्हाला सांगितलं आहे की तुम्हाला काय एक रुपया विनामूल्य हे लोक सहकार्य करायला तयार आहे. ज्येष्ठ नागरिक दिनी हा सर्वात मोठा ज्येष्ठ नागरिकांचा सप्रेम भेट आहे आमच्या वकील संघाकडून, आमच्याकडून. एवढं बोलून मी एवढं माझे दोन शब्द संपवतो. खरंच अर्थानं हा जे कायदा आहे, बडोदर साहेब तुमचे धन्यवाद व्यक्त करतो. ज्या टायमालाही गरज पडेल तुमच्या वृद्धांच्या कार्यक्रमामध्ये किंवा फंक्शन असेल, ज्या ठिकाणी तुमचा ॲन्युअल काही कार्यक्रम असेल त्या ठिकाणी आम्हाला बोलवावं, आम्ही सर्व लोक तिथे येऊन तुम्हाला मार्गदर्शन करू. प्रसंगी तुमच्या याला विनाप्रसंगी ज्या लोकांना खरंच अडचण असेल त्या ठिकाणी त्या ताबडतोब त्यांचे फॉर्म भरून त्यांचं काम करून देऊ. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.